अतिजलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
हातकणंगले तालुक्यातील इंगळी पट्टणकडोली मार्गावर झालेल्या भीषण अपघातामध्ये इंगळी येथील अनिकेत भातमारे हा तरुण गंभीर जखमी झाला आहे.
हातकणंगले तालुक्यातील इंगळी इथं अक्षय लोखंडे राहणार इचलकरंजी हा आपला मालवाहतूक टेम्पो घेऊन इंगळीहून पट्टणकडोलीच्या दिशेने जात होता. यावेळी पट्टणकडोलीहून इंगळीच्या दिशेने दुचाकीवरून येत असलेल्या इंगळीतील अनिकेत भातमारे या तरुणाने टेम्पोला जोराची धडक दिली. यावेळी दुचाकीची धडक इतकी जोरदार होती की दुचाकीवरील तरुण उडून टेम्पोच्या काचेला जाऊन धडकला. यावेळी अनिकेत भातमारे या तरुणाला मोठ्या प्रमाणात दुखापत झाली होती. यावेळी त्या ठिकाणी असणाऱ्या नागरिकांनी 108 रुग्णवाहिकेला बोलावून त्याला पुढील उपचारासाठी खासगी रुग्णालयात पाठवण्यात आले. यावेळी हुपरी पोलीस घटनास्थळी जाऊन घटनेचा पंचनामा करून अपघातग्रस्त वाहने ताब्यात घेतली. रात्री उशिरापर्यंत हुपरी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्याचे काम सुरू होते. प्रतिनिधी राजेंद्र शिंदे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. महामेडिया 24, सदैव तत्पर.